कोरटकरवर हल्ल्याचा प्रयत्न करणाऱ्या वकिलाचा शिवसेना ठाकरे पक्षातर्फे सत्कार. कोरटकरवर हल्ल्याचा प्रयत्न करणाऱ्या वकिलाचा शिवप्रेमींसह शिवसेना ठाकरे पक्षातर्फे सत्कार. शिवप्रेमींकडून वकील अमित कुमार भोसले यांच्या धाडसाचं कौतुक. कोर्ट परिसरात सुनावणीनंतर अमित यांनी केला होता कोरटकरवर हल्ल्याचा प्रयत्न. शिवछत्रपतींसह महापुरुषांचा अवमान करणाऱ्यांवर कठोर कारवाई करावी, अन्यथा शिवप्रेमी कायदा हातात घेतील, शिवसैनिकांचा सरकारला इशारा.
नाही, शिवभक्तांच्या, शिवप्रेमींच्या आणि शिवसैनिकांच्या भावना छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज आणि थोर पुरुषांबद्दल कायमच एक ॲग्रेसिव्ह आहेत आमच्या, आणि आम्हाला कुठल्याही परिस्थितीमध्ये यांचा अपमान सहन करणार नाही आणि करू सुद्धा आम्ही कोणाला देणार नाही. ह्या पद्धतीने जर अपमान जो कोण करणार असेल तर हीच प्रतिक्रिया भविष्यात येईल. ही सुरुवात आहे. आम्ही कायमच सांगितलं, प्रशांत कोरटकर हा नालायक माणूस ज्यांनी शिव शिव शिवाजी महाराजांचा अवमान केला, संभाजी महाराजांचा अवमान केला आणि आमच्या इंद्रजीतच्या घरात जाऊन घुसवून मारतो, याचा बाप यायला पाहिजे इथं कोल्हापुरात. आणि त्याला आज कळलं असेल की कोल्हापूर काय, महाराष्ट्रात काय. भविष्यामध्ये विचार करावा. जी पिलावळ निर्माण केलेली आहे ह्या सरकारने, भाजप सरकारने, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, थोर पुरुष शाहू फुले आंबेडकरांचा अपमान करा आणि त्यांना कमी लेखा, भविष्यामध्ये त्याची नावं लोक विसरली पाहिजेत. परंतु भविष्यामध्ये नाही, आणि पाचशे हजार वर्ष झाली तर छत्रपती शिवाजी महाराजांना कुणीही विसरणार नाही का ते आमचे दैवत आहेत, संभाजी महाराज आमचे दैवत आहेत, शाहू फुले आंबेडकर आमचे दैवत आहेत. आणि घाणेरडं गलिच्छ राजकारण भाजपचे चाललेलं आहे. आणि एक अमित कुमार भोसले नाही, भविष्यामध्ये हजारो अमित कुमार भोसले तयार होतील. आणि भविष्यामध्ये जर कोण हे नाटक करल, तर सोलापूरकर असून देत किंवा कोणी असून देत, त्यांना त्याच पद्धतीने शिवभक्तांनी, शिवप्रेमी आणि शिवसैनिक उत्तर देतील. ही सुरुवात आहे महाराष्ट्रामध्ये. एक आतापर्यंत फक्त लोक वाट बघत होती काय करायचं काय नाही करायचं, आणि अमित कुमार भोसले वकील जरी असले तर त्यांच्यातला शिवभक्त शिवप्रेमी जागा झाला आणि त्यांनी त्याला चोख उत्तर दिले, कोरटकर हे चालणार नाही महाराष्ट्रात, कोल्हापुरात चालणार नाही, अशा पद्धतीने त्यांनी इशारा दिलाय. भविष्यात असेच शेकडो शिवसैनिक शिवभक्त भविष्यात रस्त्यावर उतरतील आणि नक्की मला खात्री आहे शिवाजी महाराजांचा अपमान कुणी या महाराष्ट्रात सहन करणार नाही, ही मला खात्री आहे. म्हणून आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षावतीनं ह्या आमच्या लढाऊ बाणाला, शिवभक्ताला आज आम्ही त्याचा आमच्या पद्धतीने त्याला मान सन्मान केलेला आहे, सत्कार केलेला आहे.
राष्ट्रीय एकात्मतेला तडा जाईल अशा पद्धतीचं ही विषारी प्रवृत्ती नष्ट झाली पाहिजे. राष्ट्रद्रोहाचं काम केलं आहे आणि राष्ट्रद्रोही ज्यावेळी तुमच्या आमच्या समोर येईल त्यावेळी तुमच्या आमच्यातलं भारतीय जे काय रक्त आहे, विचार आहे, शिवप्रेमी अंगात जे आमचा विचार आहे ते कदाही गप्प बसणार नाही. ते समोर आला, मला माझा राग अनावर सहन झाला नाही. घटनास्थळी जे काय घडलं ते घडलं.
काय नेमकी त्यावेळी भावना होती, कशा प्रकारे तुम्ही एक वकील आहे, कोर्टावर तुम्ही त्याच्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला?
माझ्याकडं वकील म्हणून जास्त बघू नका, माझ्याकडे एक शिवप्रेमी कार्यकर्ता म्हणून बघा. कारण आपण सर्वजण कुठल्या ना कुठल्या क्षेत्रामध्ये काम करतो, म्हणजे शेतकरी असू दे, शिक्षक असू दे, डॉक्टर असू दे, इंजिनियर असू दे, उद्योगपती असू दे, ज्यावेळी राष्ट्रावरती संकट येतात अशी काही कार्ट्यांची, त्यावेळी आपण आपलं सगळं प्रोफेशनल बाजूला ठेवून आपली नैतिक जबाबदारी जी आहे ती पार पाडण्यासाठी आपण भारतीय नागरिक म्हणून त्याला समोर जाऊन असे घाणेरडे विषय नष्ट करून जे बाउंड्रीवरती आज आमचा जो जवान शहीद झाला आहे त्या शहीद होणाऱ्या जवानाचं मन-, मनोबल कुठेही कमी होणार नाही, त्याचं बलिदान कुठं वाया जाणार नाही. यासाठी आमच्या अंतर्गत जे काय असणारी जी विषारी पिलावळ आहे ती आपण ठेचून नष्ट केली पाहिजे असं मला वाटतं.
Bureau report, S B N Marathi, Kolhapur.